हाय गाईस, कसे तुम्ही? मजेत ना? मजेतच झालं पाहिजे. चॅनल मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
तर बघा गाईज, आज स्पेशल ब्लॉग आहे आणि रात्रीचे वाजले नऊ आणि आम्ही एका ठिकाणी आलेलो आहे. आणि काय आहे, कुठे आहे, कसं आहे तर ते तुम्हाला दाखवतो.
सरप्राईज
तर तुम्हाला दाखवतो काय आहे काय नाही. तर चला तर बघूया, लोकेशन पण खूप छान आहे. तर चला तर मग दाखवूया, चला तर मग भेटूया.
आम्हाला माहिती.
आणि हे बघा गाईज, आम्ही एका ठिकाणी आलेलो आहे आणि त्याचं नाव आहे महाराज चायवाला. तर चला बघूया, एक चाय टेस्ट तरी करून बघूया काय ते पण दाखवूया तुम्हाला आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून.
चला
चला तर मग
चला तर मग
बिंदास वडापाव पण आहे इथे,
सोनू साईडला हो.
त्यांच्याकडे एवढं व्हरायटीज आहे.
मोठ्याने बोला.
मी कोल्ड कॉफी घेतली. तर गाईस, आम्ही कोल्ड कॉफी घेतलेली आहे मस्त.
टेस्ट सांगू तुम्हाला.
तुम्हाला टेस्ट सांग. तर गाईस, हे बघा, असे असे व्हेरायटीज आहे. तर आम्ही कोल्ड कॉफी मागवली आहे.
युट्यूबर आहे, युट्यूबर व्हिडिओ निघाला.
हे बघा, हे बघा हे.
तर काहीच आपण आता कोल्ड कॉफीची ऑर्डर केली आहे आणि बघा काहीच लोक आहेत, हे सगळे सबस्क्राईब करणारे आपल्याला थोड्या वेळाने. पहिलं कॉफी बिफी पिऊ, नंतर मग सबस्क्राईब करूया.
हे बघा गाईज, किती मोठा पेस दिलेला आहे हे बघा.
असं सांग.
आणि इथं असं बसण्यासाठी मस्त स्टूल टाकले त्यांनी.
तर सॉरी गाईज, इथे टेबल टाकले त्यांनी बसण्यासाठी.
तर लोकेशन पहिलं आपण खाऊ पिऊ आणि नंतर सांगू. आणि तुम्ही नक्की विजिट द्या, तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा करतो.
मम्मी मम्मी
बघा आता बन मस्का पण घेऊया आणि तिथे बसूया आणि पिऊया, नंतर मग पुढचं सांगूया तुम्हाला. बघा सम्यक टेस्ट करून दाखवतोय, दाखव बघा. आणि आपण हे बघा बन मस्का पण घेतलेला आहे. बघा आता तुमच्या कुसुम तरी टेस्ट करत आहे, दाखव. चांगला आहे बन मस्का, टेस्ट कर. आलो थांब, तू टेस्ट कर.
पण टेस्ट करत आहे. हे ॲक्च्युली हलवायला पाहिजे ना काय ऑर्डर.
फर्स्ट टाइम टेस्ट केली गाईज आम्ही कोल्ड कॉफी.
लय इच्छा होती लय दिवसापासून.
हा, अमेझिंग. तुम्ही पण या कोल्ड कॉफी खायला मग.
आणि हे आहे
खायला नाही प्यायला.
बघा बन मस्का.
चला खाऊन झाल्यावर भेटूया लगेच आपण. हे बघा गाईज, मातीचा ग्लास आहे ते पण. हे बघा ग्लास पण एवढा छान आहे बघा, मातीचा ग्लास.
हाय गाईस, आता आम्ही शोरमा खाणार जाऊन. मस्त शोरमा पण टेस्ट करणार आम्ही.
ब्रेक के बाद
हा चला तर गाईस, नंतर मिळते. मस्त लागेल शोरमा, तुम्ही पण खायला या.
चला भेटूया लगेच.
बदलापूरला या, बदलापूरला मस्त. आ बदलापूरला बद
बदलापूरला नाही, बदलापूरला, पुरला नाही, पुरला,
पुरला
कुर्ला नाही, पुरला, बदलापूर.
पुर बदलापूर. तुम्ही तुम्ही बदलापूरच्या रस्त्याला लागा अंबरनाथला, तिथून ब्रिज येतो, त्याला पार करा, पुढे पुढे चला, लगेच तुम्हाला दिसेल शोरमा.
एवढं बोलतो
मस्त खायचं ते पण ब्रेकच्या नंतर. चला तर गाईस, नंतर तर काय आपलं आलेलं आहे.
हे काय करते डायरेक्ट? काय वय
हे आहे चीज वडापाव.
वाव, किती छान
चीज
आणि हा बघा
आहे.
वडापाव. आई शपथ, बघ रे
अरे वा,
डायरेक्ट चीज भरून दिले बघा
चीज वडापाव
वड्यामध्ये.
भारी ना गाईज. या नक्की विजिट करा बरं इथं.
आणि हे बघा अशा प्रकारे तुमच्या कुसुमताई पावामध्ये वडा टाकत आहे बघा.
बापरे किती चीज आहे वय
आता पहिले मम्मी टेस्ट
या गाईज, तुम्ही पण टेस्ट करा.
हम्म भारी आहे. हो
गरम आहे ना हो,
हा
करत आहे.
मला दाखव आता, दाखव.
तर दादा, मला दोन प्रश्न असे विचारायचे होते तुम्हाला की हे आपलं कधीपासून चालू झालं शॉप?
हे आता आपण एक मे पासून चालू केलं.
या एक मे पासून चालू झालं. आणि इकडचा ॲड्रेस सांगू शकता का?
इकडचा ॲड्रेस असा आहे, बदलापूरमध्ये एकच मॅकडॉनल्ड्स आहे.
हां, पनवेल.
जुना पेट्रोल पंपच्या समोर मॅकडॉनल्ड्स आहे. मॅकडॉनल्ड्सच्या साईडला लागून पनवेल हायवे जातो, तर पनवेल हायवेच्या बाजूलाच तुम्ही एंट्री केली की राईट साईडला.
बरोबर बरोबर.
गाईजला गाईजला सांगा.
आणि आणि संकल्पना कशी आली म्हणजे?
संकल्पना ॲक्च्युली हा मित्राचा आपला ब्रँड आहे महाराष्ट्र, आणि आपल्याचे दोन ते तीन आउटलेट कल्याण डोंबिवलीमध्ये ऑलरेडी आहेत.
अच्छा,
आणि आपला कॉन्सेप्ट असाच आहे की आपण ओपन ठेवतो सिटिंग आणि लोकांना थोडासा हवेशीर बसून चहा प्यायला जागा आणि कुल्लडमध्ये चहा देतो.
येस. तर बघा, तुम्ही पण नक्की या आणि इथे विजिट मारा.
आणि टायमिंग वगैरे
टायमिंग आपलं ऑलमोस्ट चोवीस तास आहे, दोन दिवसांनी चोवीस तास चालू होतं.
ठीक.
चोवीस तास.
तुम्ही पण या नक्की पनवेल हायवेला बदलापूरमध्ये मॅकडॉनल्डच्या बाजूला एकच आहे. या नक्की विजिट मारा. आणि आम्हालाही खूप छान वाटलं आणि आम्ही काय काय प्रोडक्ट खाल्ले तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं. दादाला नक्की एक खूप आनंद आणि खूप आवडलं. चला तर मग भेटूया. चला
बघा गाईज, यांनी आणलंय शोरमा माझी शोर माझी शोर
बाय.
शॉर्माजी,
माझी शोर
तर माझे
शोर माझी.
शॉर्माजी,
काय खायला आलाय
शॉर्मा, शॉर्माजी वाला
बोला. अय मेनू
असं पदार्थ येतो.
ते मेनू कार्ड आहे बघा यांच्याकडे आणि भरपूर प्रकारचे व्हरायटीज आहेत.
व्हरायटीज आहे.
आणि चेअर पण, आणि चेअर पण बघा, आणि चेअर
चला बघूया आपल्याला काय खायचंय ते नक्की सांगतो तुम्हाला. क्लासिक चिकन शोरमा मागवायचा आहे, बघूया तर. आणि हे बघा, जे कस्टमर त्या येणाऱ्या कस्टमरला चेअर सुद्धा इथं टाकले आहेत गाईज बसायला.
हे बघा, माझी चेअर पण बघा.
हे बघा, बसून खाऊ शकतात मस्तपैकी. हे बघा.
आणि हे झाड
आणि हे झाड कुठलं आहे नक्की कमेंट मध्ये सांगा.
दगडी झाड, दगडी झाड.
हे बघा, कुठलं झाड आहे नक्की कमेंट मध्ये सांगा गाईज.
आणि ते फुल पण आहे, आणि ते फुल पण आहे बघा.
आणि इथंच बाजूला आहे the बोल्जियन वॉक वॉफल को. काय माहिती तिथं वाटतं कोल्ड भेटतंय बघा. कोल्ड कोल्ड
आणि गाईस हे बघा, असं झाड लावलेलं आहे.
कोल्ड म्हणजे थंड आईस्क्रीम वगैरे हे बघा इथं. आणि त्याच्याच बाजूला आहे मोमो अँड मोर, जे चिकनचेच काहीतरी पदार्थ असतील, काय माहिती नाहीये. अरे अशी दुकान आहे, याच्यात लागून हे शोरमाजी हे ऑर्डर द्यायला बघू शकतात तुम्ही. बघूया मग आपण आणल्यावर.
वगैरे दोन पेरी पेरी शॉर्मा. तर अशा प्रकारे बघा शॉर्माजी त्याच्यात बाजूला आहे. तर बघूया टेस्ट करूया. भाई थोडासा बंद कर, मी दाखवतो.
कसं
हे बघा गाईज, टेस्ट करून सांगतो आम्ही तुम्हाला आता. हम्म, भारी. अजून मी तर खा. अरे ते सगळं बघताय ना, कसं आहे सोनू?
हम्म.
<laughs> सोनूचं तोंड. चला भेटूया गाईज, फिनिश करू. हे बघा गाईज, लोकेशन एक नंबर आहे, खारवानी बिल्डिंग. हे बघा इथे सगळं मॅकडॉनल्ड, के एफ सी, महाराजा शोरमा, हे सगळं इथं बघा. राजेशाही हॉटेल, हे बघा सगळं इथं जवळ जवळ आहे. एकदा विजिट द्या येऊन.
मस्त.
काय
राजस्थानी आहे ना, राजस्थानी राजस्थानचे नामचीत आईस्क्रीमवाले. त्यांचं नाव भोलेनाथ माता कुल्फी. तुम्ही कुल्फी खा, खाल ना तर तुम्ही बोलाल काय कुठेच नाही भेटणार.
दादाचं नाव घेत राहाल का?
उस दिन मैंने हमारे इधर,
भैया का नाम लेते रहेंगे क्या कुल्फी खाने वाले?
हाँ, उस दिन मैंने मेरे यहाँ से लिया था, उसने दिए मेरे को बीस रुपए का,
<laughs>
ए मम्मी पूत पूत पूत.
पर वो जैसा आप देते हो ना वो प्योर नहीं था, वो एकदम ये था. तो आप दो दीजिए मुझे. बघा ते कसं हे करतात.
कब से चालू है भैया आपका?
हो गया है बीस दिन हो गए, बीस पच्चीस दिन हो गए.
अभी चालू किया है क्या?
वीस पच्चीस मिनिट. हे बघा गाईज, ही रबडी कुल्फी आहे. तुम्ही एकदा खाल, मॅकडोनल्डच्या समोरच गाडी लावतात. तर बघा बघा.
अरे वा, करा टेस्ट.
हा हम्म, हम्म. पुष्टी नाही का? हा नाही घे
द्या ना त्याला नवीन, नाही खाणार तो. इकडे तोंड कर. ऐ ए बाबा इकडे.
बघ, नाही काय करणार तो.
हम्म.
द्या आता तुमच्या
काय?
हम्म, या कुत्र्याला घाबरतोय आमचा सोनू,
कुसून ताई
हम्म, हम्म.
डॉगीला.
फॅमिली को लेके आहे. तर हे बघा आता कुसून नाही टेस्ट करत आहेत. रबडीची कुल्फी आहे, रबडी. खा खा.
अरे ते तोंडात पडल्या पडल्या स्वाद छान, टेस्ट छान लागली.
अशी ना कुल्फी
चला तर काहीच मग काय हा video.
सोनू आईस्क्रीम कुठे गेली?
दादीला दिली.
डॉगीला दिली. हे बघा डॉगीने संपवली सोनूची आईस्क्रीम.
गाईस, तो तोंडातून पाणी काढत होत ते बघा.
सोनूला डॉगी कुल्फी मागत होता का?
दिली मग ते त्याला तोंडाला पाणीच
सोनूने देऊन टाकली. अशी मम्मीने मागितली असती दिली असती का?
नाही. <laughs> विचार डॉगी त्यांना द्यायला पाहिजे.
<laughs> हा हम्म.
हम्म. तर गाईस, आता मी चाललो ना.
हमारा कुल्फी खाने का, टेस्ट करने का मैकडोनल्ड्स के सामने लगता है. एक बार आओ, जरूर टेस्ट करो.
हाँ
वीडियो को शेयर, वीडियो को लाइक करो, शेयर करो, कमेंट करो, सब्सक्राइब करो.
Thank you.
चलो बाय बाय, हाय कर दो अभी गाइस को.
बाय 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 गाईस, भेटूया नेक्स्ट पार्ट मध्ये.
चल भेटूया नेक्स्ट ब्लॉग्स मध्ये.
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन क्लिक करा, अजिबात विसरू नका.
बोले दादा.
आणि असेच आम्हाला भरभरून प्रेम द्या आणि आमचे शॉर्ट.